गाड्या सोडायचा प्रयत्न करा सोमा, कोणाला सांगत बसू नका. गाड्या समांतर उभा करा. गाड्या सुटल्या.
सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये MH 50 केसरी साठी लढत चालवली. पहिल्या सेमीचा मान कुणाच्या नशिबी, कोण होतोय गुलालासाठी पात्र? काही क्षणात चालू दे. अडेल येरवळेकर, पडेल येरवळेकर, दोघात लढत चालू आहे. तिकडे आगा शिवनगरकर अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बऱ्याच दिवसाने बाजी मारली. माग गाडी बघा.
काळ गाजवला होता शिंगमनं, परत त्याच्यावरती नाव ऐकायला मिळालं नाही. आज या ठिकाणी बाजी मारली भिकानं. सेमी क्रमांक 1 चा निकाल, निकाल आणि निकाल.
लक्षात घ्या, बैलगाडी मालक निकाल दिल्यानंतर ऑब्जेक्शन जर असलं तर ऑब्जेक्शन एका गटापुरतच राहील. सगळं सेमी आल्यानंतर आपण ऑब्जेक्शन घ्याल, जमणार नाही. आणि सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. एक मध्ये सुंदर अशी लढत झाली. लढती झाली गाडी तास क्रमांक 6 वरून धावली गाडी शिवशंभो प्रसन्न अभिजित यादव येरवळे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या भिकुडाई रावंडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी रिया अमोल दुर्ंदेवाडी, दुर्ंदेवाडीकरांचा पक्षा पळाला आणि त्यांच्या बरोबर आदत किंग पळाला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी भिका ड्रायव्हरनं.